प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नांदेडमध्ये सेतू सुविधा केंद्र चालकांनी बोगस पीक विमा भरल्याचं उघड झालं असून मागील वर्षात तब्बल चार हजार चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांच्या नावावर शासकीय जमिनीवर पीक विमा भरण्यात आला होता. कृषी विभागाच्या तपासणीत पीक विम्याचे पैसे उकळण्यासाठी चाळीस सेतू सुविधा केंद्र चालकांनी हा प्रकार केल्याचं उघडकीस आले आहे. या प्रकरणी कृषी विभागाच्या तक्रारीवरून चाळीस सुविधा केंद्र चालकाविरोधात नांदेडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरुवातीला बीड जिल्ह्यात असंच पीक विमा घोटाळा उघडकीस आला होता. आता नांदेडमध्ये देखील असाच प्रकार उघडकीस झाला आहे.
अ, कृषी विभाग आणि युनायटेड इंडिया इन्शुरन्स कंपनी मार्फत आपण अ, मागील दोन वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवली. तर मागच्या खरीप दोन हजार चोवीस हंगामामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः चार हजार चार हजार तीनशे बोगस पीक विमा अर्ज दाखल करण्यात आले होते आणि यामध्ये आम्ही अधिकची चौकशी केली, पीक विमा कंपनीसुद्धा चौकशी केली आणि शासनाच्या जमिनी किंवा ट्रस्टच्या जमिनी किंवा इतर शेतकऱ्यांच्या जमिनी, मग हे शेतकरी कोण, तर नांदेड किंवा उत्तर प्रदेश, बीड अशा इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची नावा दाखवून त्यांच्या जमिनीवर आणि इतर शासकीय जमिनीवर अ, बोगस पद्धतीनं पीक विमा भरण्यात आला आणि यामध्ये सा- साधारणतः चाळीस कृषी सेवा सी एस सी केंद्र चालकाकडून अ, अनेक प्रकारचे अर्ज जास्त अ, प्रमाणामध्ये अर्ज दाखल करण्यात आले. तर असे चाळीस जे आहेत सी एस सी केंद्र चालक यांच्या विरोधात आपण जिल्हास्तरीय पीक विमा समितीच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशन येथे कालच अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना भविष्यात घडू.
बांगलादेश सीमा ही गेल्या तीन महिन्यापासून बंद असल्याने भारतातील कांदा निर्यात थांबला असल्याने त्याचा फटका थेट कांदा उत्पादक शेतकऱ्यासह व्यापाऱ्यांना देखील बसत असून यामुळे कांद्याच्या बाजारभावात घसरण दिसून येत आहे. विशेषतः महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात हा कांदा बांगलादेशला निर्यात केला जातोय. मात्र बांगलादेशची सीमा बंदचा फटका कांदा उत्पादकांना बसत असून केंद्र सरकारने बांगलादेशमधील निर्यात सुरळीत राहण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी व्यापारी आणि शेतकरी वर्गांकडून होत आहे.
मागच्या एक दोन वर्षात सरकारचं जे धोरण आहे धरपकडचं, मध्येच एक्सपोर्ट बंद करतात आणि चालू करतात. तर एक्सपोर्ट बंदमुळे आपली जी मार्केटची पकड आहे, बांगलादेश असो, सौदी अरेबिया असो किंवा गल्फ कंट्री असो, तर यामध्ये आपले जे तिथले गिराईक आहे त्यांची खूप कुचंबना होते. तर हे धरपकड सोडचं जे सरकारचं धोरण आहे हे सरकारने बदलावं व कंटिन्यू एक्सपोर्ट ओपन ठेवायचं, त्यामुळे त्यांची पण गडबड होत नाही. आणि बांगलादेशमध्ये असं आहे का ते कम्प्लिटली आपल्या कांद्यावर निर्भर होते, पण आपल्या एक्सपोर्ट बंद केल्यामुळे त्यांना आत्मनिर्भर होण्यासाठी त्यांच्या शेतकऱ्यांना प्रवृत्त करावं लागलं.
ॲक्च्युली आपल्या इथला कांदा जो आहे तो बांगलादेशला सुटेबल पण आहे, आपल्या इथून कॉस्टिंग पण त्यांना कमी लागते, पण ते बंद केल्यामुळे त्यांना तो कांदा त्यांच्या इथं पिकवायची गरज पडली आता. तर या इथून पुढे सरकारने एक्सपोर्ट बंद न करता नियंत्रण करण्यासाठी वेगळ्या भूमिका घ्याव्यात, त्या जेणेकरून आपला बांगलादेशमध्ये कांदा कंटिन्यू जात राहील व शेतकऱ्यांना इथं योग्य भाव मिळत राहील आणि कुठे अडचण येणार नाही.
जून महिन्यात यापूर्वी एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, मात्र यावेळी केवळ एकशे चौदा मिलीमीटर पाऊस म्हणजेच फक्त एकोणसाठ टक्के इतकाच पाऊस पडला असून एक्केचाळीस टक्क्याची घसरण जून महिन्यात झाली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात धानाची शेती केली जाते, त्यामुळे जास्त पाण्याची आवश्यकता शेतकऱ्यांना असते. मात्र कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी निराश झाले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या जुलै महिन्यामध्ये तरी चांगला पाऊस येईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे.
तर आपण गोंदिया जिल्ह्याचा विचार केला तर जून महिन्यात यावर्षी एकशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस अपेक्षित होता, परंतु त्या ऐवजमध्ये आपल्या जिल्ह्यात एकशे चौदा मिमीच पाऊस पडलेला आहे. म्हणजे एकूण एकोणसाठ टक्के पाऊसच जून महिन्यात आपल्याला मिळालेला आहे. म्हणजे जवळपास एक्केचाळीस मिमीची तूट आहे, एक्केचाळीस टक्केवारीची तूट आहे जून महिन्यात. तसेच जुलै महिना म्हणजे आज दोनच तारीख आहे आणि यामध्ये एकंदरीत आपल्याला चांगला पाऊस मागील दोन दिवसात मिळालेला आहे. त्यामुळे या महिन्याचा जर जुलै महिन्याच्या दोन दिवसाचा विचार केला तर यामध्ये जेवढी अपेक्षित होती म्हणजे छ सव्वीस मिमी पाऊस अपेक्षित होता, परंतु आपल्याला या दोन दिवसात छप्पन मिमी पाऊस जिल्ह्यात झालेला आहे. मागच्या वर्षीच्या आज रोजीपर्यंतचा म्हणजे दोन जुलैपर्यंत जर आपण विचार केला तर मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये दोनशे चार मिमीपर्यंत आज रोजी पाऊस अपेक्षित आहे, परंतु मागच्या वर्षी एकशे अठरा मिमी दोन जुलै दोन हजार चोवीसला पाऊस आलेला होता. म्हणजे हा एकूण पावसाचा अपेक्षित पावसाचा त्रेपन्न टक्के होता.
पुढील दिवसांमध्ये काही अलर्ट वगैरे आहे का गोंदिया जिल्ह्याला?
निश्चितच भारतीय हवामान खाता आपल्याला वेळोवेळी जे अपडेट्स आहेत ते देत आहे. या अपडेट्समध्ये आपल्याला पुढील पाच दिवसाचा जो आज आपल्याला अपडेट मिळालेला आहे यामध्ये आज रोजी येलो अलर्ट आहे. येलोमध्येही काही निवडक ठिकाणीच पाऊस पडेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. उद्याचा आज रोजी ग्रीन दाखवतोय आणि पुढील त्यानंतरचे तीन दिवस परत येलो अलर्ट दिसतोय, परंतु दररोज बारा ते एकच्या दरम्यान हवामान खाता आपल्याला नवीन इशारे आणि नवीन सूचना आपल्याला दररोज देतोय.
वैनगंगा नदीमध्ये पाणी पातळीवर वाढ झालेली आहे, तर आपण काय आवाहन करणार नागरिकांना?
<clears throat> निश्चितच पावसाळ्याचे दिवस आहे आणि आपल्या वरच्या साईडला संजय सरोवरकडे, मध्य प्रदेशला किंवा नदीच्या कॅचमेंट भागाला पाऊस निश्चितच पडत आहे आणि हा पाऊस हळूहळू नदीमध्ये प्रवाहित होत आहे. त्यामुळे जे पावसा पाण्याची पातळी आहे नदीमध्ये ते निश्चितच वाढलेली आहे. लोकांना एकच सतर्कतेचा इशारा राहील की कुठल्याही नदी किंवा धबधब्या किंवा तलावाच्या ठिकाणी अनावश्यक कारणाने जाऊ नये आणि जर अपेक्षितच आहे तर त्या ठिकाणी आवश्यक काळजी त्यांनी घेतली पाहिजे.
मुंबई भारतीय जनता पार्टीचे नवे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे अभिनंदन करणारा एक हटके बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. नरेंद्र, देवेंद्र आणि रवींद्र अशी नावाची मांडणी करीत अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनेने हा अभिनंदनाचा बॅनर लावला आहे. मुंबईचे जे जे ब्रिज परिसरातील ही बॅनरबाजी करण्यात आली असून या बॅनरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नव्याने प्रदेश अध्यक्ष पदावर विराजमान झालेले रवींद्र चव्हाण या तिघांचा फोटो झळकत असून हा बॅनर जनतेसाठी आकर्षण ठरला आहे. दोन हजार अकरामध्ये ए पी एम सी पोलिसांच्या हद्दीत येणाऱ्या वासी सेक्टर एकोणावीसमध्ये अहमदनगर येथील रहिवासी अजिनाथ त्र्यंबक दोड याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपी लक्ष्मण गंगाधर काकडे तेव्हापासूनच फरार होता. पोलीस आरोपींना शोधण्यासाठी अथक प्रयत्न करत होते, परंतु आरोपी पोलिसांच्या हाती अद्यापर्यंत लागला नाही. दरम्यान पोलिसांनी पुन्हा एकदा आरोपीचा शोध सुरू केला तेव्हा आरोपी पुण्यातील खेड तालुक्यात असल्याचं आढळून आलंय. त्यानंतर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी खेड येथे जाऊन सापळा रचून त्याला अटक केली. आरोपीने सांगितले की ते दोघेही ट्रक ड्रायव्हर आणि क्लीनर म्हणून काम करत होते. दोघांमध्ये एक हजार रुपयावरून वाद झाला. हे प्रकरण इतके वाढले की आरोपीने धारदार शस्त्राने मानेवर वार करून त्याची हत्या केली, अशी कबुली त्यांनी पोलिसांकडे दिली.
काम करणाऱ्या इसमाचा त्याच्याच परिचित आणि तोही त्यावेळी क्लीनर होता, नंतर ड्रायव्हर झाला, लक्ष्मण काकडे ज्याचं नाव आहे, त्याने गळ्यावर वार करून त्याचा मर्डर केला होता. कारण असं होतं की एक किरकोळ हजार एक रुपयाच्या देण्या घेण्याच्या वादातून त्यांचा वाद होता आणि त्यामधून त्याने तो मर्डर केला होता दोन हजार अकरा साली. त्यानंतर तत्कालीन तपासी अधिकारी आणि सर्व पोलिसांनी त्याचा शोध घेतला, परंतु हा जो काकडे आहे, लक्ष्मण काकडे आरोपी, हा मिळून आला नव्हता. म्हणून त्याचं प्रोक्लेमेशन काढून त्याला फरार घोषित करून दोन हजार पंधरा साली त्याच्याविरुद्ध मान्य न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलं होतं.
नुकतंच काही महिन्यापूर्वी केंद्र शासनाने नॅटग्रीड प्रणाली एक उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये पोलीस खात्याच्या रेकॉर्डवरची जी माहिती असते गुन्हेगारांबद्दल किंवा व्यक्तींबद्दल, तशी माहिती त्या व्यक्तीची इतर खात्यात जर असेल, फॉर एक्झाम्पल इन्कम टॅक्सला त्याची काही माहिती आहे का, आर टी ओला काही माहिती आहे का, अशी माहिती एका प्लॅटफॉर्मवर त्यांनी संकलित केलेली आहे. त्याचप्रमाणे जो सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियाची काही माहिती, तो कुठं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहे का, अशी काही माहिती त्या नॅटग्रीड पोर्टलमध्ये आहे. आणि त्यातून मग थोडेफार इनपुट्स जे आहे ते आपल्याला भेटतात. म्हणून आम्ही जे हे गंभीर गुन्ह्यातले जे आरोपी होते, आमचे मान्य पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे सर आणि additional C P Deepak Sakore, D C P crime Amit Kale यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे गंभीर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आहेत, फरारी आरोपी आहेत आणि जेलमधून पॅरोलवर बाहेर पडल्यानंतर जे आरोपी जम्प ज्यांनी पॅरोल जम्प केलेला आहे, अशा सर्व आरोपींची माहिती आम्ही नॅटग्रीड प्रणालीद्वारे मिळवत होतो. त्यामध्ये या एका इसमाचे आम्हाला काही इनपुट्स भेटले, ते मग नंतर आम्ही संबंधित एजन्सीकडून जे पत्रव्यवहार करून त्यांना मेलद्वारे कॉन्टॅक्ट करून त्याचे डिटेल्स मिळवले आणि त्या आधारे आम्हाला हा जो लक्ष्मण काकडे आरोपी आहे त्याचं ठाव ठिकाणाची माहिती मिळाली. त्यानुसार आमचे सेंट्रल युनिट क्राईम ब्रँचचे senior P I Sunil Shinde, त्यांचे सहकारी A P I Kokare, A P I Bhosale आणि कॉन्स्टेबल्स यादव आणि पाटील यांनी त्याला पुणे जिल्ह्यातील त्याच्या ठाव ठिकाणाच्या ठिकाणी जाऊन तिथून त्याला अटक केली. अशा प्रकारे पंधरा वर्षानंतर एक खुनाचा गुन्हा या नॅटग्रीड प्रणालीमुळे उघडकीस आणण्यात नवी मुंबई गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर वीस मधील एका निवासी सोसायटीमध्ये गुरुवारी पहाटे एका मोठा अपघात घडला. सोसायटीची सुरक्षा भिंत अचानक कोसळली, ज्यामुळे जवळच उभ्या असलेल्या चार दुचाकी थेट खड्ड्यात पडल्या. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर प्राथमिक माहितीनुसार सोसायटीच्या शेजारी बांधकाम सुरू होते. या बांधकामामुळे जमीन कमकुवत झाली आणि सुरक्षा भिंत कोसळली. घटनेच्या वेळी जवळपास कोणी उपस्थित नव्हते, त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली असून कुडाळ शहरात पाणी घुसल्याने रेल्वे स्टेशनकडे जाणारा मार्ग बंद झाला आहे. त्यामुळे रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे आणि ये जा करणाऱ्या स्थानिकांचे हाल होत आहेत. तरीही काही पर्याय नसल्याने वाहन चालक आणि ग्रामस्थ पुराच्या पाण्यातून ये जा करत आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासूनच पावसाची जोरदार बॅटिंग सुरू असल्याने नद्यांना पूरस्थिती निर्माण झाली आहे. सह्याद्री पट्ट्यात सह्याद्री पट्ट्यात मुसळधार पाऊस झाल्याने भंगसाळ नदीचं पाणी कुडाळ शहरात घुसले असून त्यामुळे शहरात जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. तर नजीकच्या पावशी, वेताळ, बांबर्डे येथे सुद्धा पूरस्थिती निर्माण झाली आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील को ए सो लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारुती भगत यांनी स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेने घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाचा जागतिक स्पर्धेत यश संपादन केले. या जागतिक स्पर्धेत प्राचार्य भगत यांनी जगात प्रथम क्रमांक पटकावण्याचं प्रेरक आणि अभिमानास्पद कामगिरी केली. ग्रामीण भागात राहून आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांचे या कामगिरीने रायगडसह भारत देशाच्या नाव लौकिकात भर पडली. इंग्रजीवरील अफाट प्रभुत्वाने, अस्खलित इंग्रजी संभाषण कौशल्याने प्राचार्य मारुती भगत यांचा जगात डंका गाजतोय. स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी ही संस्था दर आठवड्याला विविध जागतिक ऑनलाईन स्पर्धेचे आयोजन करते. गेल्या अकरा आठवड्यापासून पंधरा ते एकवीस जून या कालावधीत घेण्यात आलेल्या या स्पर्धामध्ये प्राचार्य भगत यांनी सहभाग नोंदवून सात हजार सहाशे एकोणऐंशी गुण प्राप्त करून त्यांनी प्रथम क्रमांकाचं मानकरी होण्याचा बहुमान प्राप्त केला आहे. अनेक महाविद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इंग्रजी विषयाच्या अभ्यासकाकडून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
मोबाईलच्या युगामध्ये असताना इतर कोणत्याही प्रकारचे गेम मी मोबाईल बघत नाही, परंतु शिक्षणासाठी जे काही स्वाध्याय त्या याच्यामध्ये येतात त्यांचाच मी अभ्यास करतो. एक अशीच परीक्षा इंग्लंडमधली होती. ती परीक्षा मी ऑनलाईन परीक्षा दिली. त्यापैकी पंचवीसपैकी चोवीस चोवीस प्रश्नाची उत्तरं मला देता आली, त्याबद्दल मला समाधान वाटलं. परंतु एका प्रश्नाचं उत्तर मला का देता आलं नाही याच्यासाठी देखील मी अर्धा अर्धा तास खर्च केला आणि त्याच्यावर प्रभुत्व मिळवलं. आज जगाच्या पाठीवर ही ऑनलाईन स्पर्धा होते, एक एक लक्ष लोक त्याच्यामध्ये असतात. आशिया खंडामधून मी एकटा प्रतिनिधित्व करतो आणि त्यामध्ये एक महिन्यापासून मी माझं सातत्य एक नंबरवर कायम ठेवलेलं आहे. मग त्याबद्दल मला मला नाही तर माझ्या सर्व मित्रमंडळींना मोठा अभिमान वाटतो की एक ग्रामीण भागामधला पोरगा आशिया खंडातून भारताचं प्रतिनिधित्व करतो आणि जगाच्या पाठीवर इंग्रजी भाषेमध्ये पहिला येतो. याच्यासारखी दुसरी अभिमानाची गोष्ट कोणतीच नाही.
विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक सल्ला आणि आपलं मार्गदर्शन काय असणार?
<clears throat> विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर निरनिराळ्या प्रकारचे गेम खेळण्यासाठी न करता, मला आठवते आमचे पूर्वीचे दिवस, मी अगोदरच्या जमान्यामधला आहे. मला वडिलांनी मी काही चूक केली तर वडील मला मारायचे, ठीक आहे, तो याच्यामध्ये मा मारायचे आणि मला गप्प मा गप्प करण्यासाठी देखील पुन्हा मारायचे. त्या पिढीमधला मी ग्रस्त आहे. आताचे पालक मूल रडलं तर त्याला मोबाईल देतात, कॅडबरी चॉकलेट देतात. आमच्या वेळेला असं नव्हतं, आमच्या वेळेला पुस्तक दिलं जायचं, शिक्षक चांगले होते आणि शिक्षक आमच्याकडनं करून घ्यायचे. पालकांनी देखील मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. जर समजा मुलांनी मोबाईल अधिकाधिक जर पाहिला तर त्यांच्या डोळ्यावर परिणाम होतो आणि डोळ्यावरच परिणाम होत नाही तर व्हायपर होतात मुलं. आणि ते जर होऊ द्यायचे नसतील तर पालकाची मोठी जिम्मेदारी आहे की त्यांना अभ्यासाकडे वळवणे, अभ्यासाव्यतिरिक्त त्यांनी मोबाईलचा वापर करू नये यासाठी लक्ष देणे पालकांची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे.
इंग्लिश बोलणं ज्या पद्धतीनं एक आव्हान वाटतं, खडतर वाटतं, तर हे इंग्लिश शिकण्याची सोपी पद्धत काही कला आहे का?
इंग्रजी सोपने शिकण्याची साधी आणि सोपी कला अशी आहे की जे लोक इंग्रजी बोलतात त्या लोकांच्या सानिध्यामध्ये राहून ऐकल्याशिवाय आपल्याला इंग्रजी भाषा येणार नाही. पुस्तकं वाचून इंग्रजी भाषा येत नाही. जर समजा पुस्तकं वाचून जर ही भाषा जर आली असती तर सर्वांनी पुस्तकं घेऊनच इंग्रजी शिकले असते. आणि मी आता असा उपक्रम सुरू केलेला आहे की इंग्रजी हे या पेझारी प परिसरातील सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत इंग्रजी शिकवतो. त्यांना पेन आणायला सांगत नाही, पेन्सिल आणायला सांगत नाही, वही आणायला सांगत नाही. त्यांना मी प्रश्न विचारतो, ते प्रश्नाची उत्तरं देतात आणि मला त्याबद्दल एक मोठंच्या मोठं समाधान वाटते.
गणपती बाप्पाचं आगमन अगदी काही दिवसावर येऊन ठेपलं असून भिवंडीत गणेश मूर्ती बनवण्याच्या मूर्तिकारांचे लगबग सुरू झाली आहे. पी ओ पी गणेश मूर्तीवरील उच्च न्यायालयाने उठवलेल्या बंदीमुळे गणेश मूर्तिकारांमध्ये पुन्हा उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून यावर्षी तरी चांगला प्रतिसाद मिळेल यासाठी मूर्तिकार मूर्ती बनवण्यात मग्न झाल्याचं दिसत आहे. यावर्षी शाडूच्या आणि पी ओ पीच्या गणेश मूर्ती बनवण्याचा निर्णय मूर्तिकारांनी घेतला आहे. यामुळे पर्यावरणालाही कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी त्यांनी घेतली असल्याने यावेळी देखील जास्त मूर्तीचा खप होईल अशी आशा करत मूर्ती बनवण्यासाठी दिवस रात्र मेहनत करताना मूर्तिकार दिसत आहेत.
भाव तसे आता यावर्षी भरपूर भाव वाढले आहेत आणि सरकारच्या शर्ती अटी म्हणजे छोट्या मूर्ती आहेत, या कृत्रिम तलावात विसर्जन कराव्या ही अट दिलं आहे आणि मोठ्या मूर्तीचं अजून चालू आहे कोर्टात प्रक्रिया.
का काय झालं? माती बिती,
हो, भाव वाढलेत, भाव जवळजवळ वीस टक्के भाव वाढले आणि त्या मूर्तीच्या कोर्टाचा निर्णय लेट झाल्यामुळे मूर्तीचं बनवणं कमी झालं आहे ना, त्याच्यामुळे भाव भरपूर वाढले त्यावर्षी. पूर्ण तर मूर्त्या होऊ शकत आणि यावर्षी भरपूर मूर्तींना शॉर्टेज होणार आहे.
मजुरी बिजुरी काय?
मज मजुरी आहे आपल्या कारागिरांना वर्ष म्हणजे वर्षभर पोरं असतात, त्यांना पंधरा हजार पगार आहे, जेवण खावण सगळं देऊन.
कशी ना मजूर भेटतात का पण आता सध्या?
आता तर माझे आहेत तीन चार मजूर, पण भरपूर शॉर्टेज आहे. सगळे पोरं एकदम काम चालू झाल्यामुळे सगळे इकडे तिकडे पळाली पोरं.
रघुवीर घाटात पुन्हा एकदा मध्यरात्रीच्या सुमारास दरड कोसळली असून घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. रघुवीर घाटात हा रत्नागिरी आणि सातारा या दोन जिल्ह्यांना जोडणारा महत्त्वाचा घाट आहे. खेड तालुक्यातील खोपी येथील शाळेत येणारे विद्यार्थी बसमध्ये अडकले असून दरड हटवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर चार पाच दिवसांमध्ये दुसऱ्यांदा ही दरड कोसळल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. गोंदिया जिल्ह्यात मागील पाच दिवसात जोरदार पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे वैनगंगा नदीचं पाणी पात्रात वाढ झाल्यामुळे वैनगंगा नदीवर बनवण्यात आलेल्या धापेवाडा बॅरेजचं सात दरवाजे उघडले असून पंचेचाळीस हजार आठशे पंचवीस क्युसेकने सध्या पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नदीकाठच्या गावातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
पहा, धापेवाडा हा तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीवर बांधलेला एक बॅरेज आहे. बॅरेज आणि डॅम हे दोन्ही वेगवेगळी यंत्रणा आहे. बॅरेज हा नदीवर बांधला जातो, त्यामुळे नदीचा प्रवाह थोडाफार थांबविण्यासाठी त्याचे वेगवेगळे जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करण्यासाठी बॅरेजचं निर्माण केलं गेलेलं आहे. आज रोजी या बॅरेजमधनं जे सात गेट आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत आणि त्यामधनं जो प्रवाह आहे तो दोन मीटरचा प्रवाह सुरू आहे. दोन मीटर उंचीवर हे गेट ओपन करण्यात आलेले आहेत आणि यामध्ये बाराशे सत्त्याण्णव म्हणजे जवळपास तेराशे क्युमेक पाणी हा विसर्ग प्रवाह नदीच्या पाण्यातून हा प्रवाह सोडण्यात येत आहे. हा अगदी साधारण प्रकारचा प्रवाह आहे. नागरिकांनी खूप काही काळजी किंवा चिंतेची गरज नाही, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांनी फक्त सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे.
बॅरेजमध्ये किती दरवाजे आहेत?
बॅरेजमध्ये जवळपास ट्वेंटी थ्री गेट्स आहेत, त्यापैकी हे सात गेट ओपन करण्यात आलेले आहेत.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.